तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सांगलीत 6700 शेतकऱ्यांनाच कर्जमुक्ती, प्रोत्साहन अनुदानापासून जिल्ह्यातील 50,000 नियमित कर्जदार वंचित. शेतकऱ्यांच्या तक्रारी कायमस्वरूपी सोडवण्यासाठी लवकरच समिती, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. शंभू सीमेवरील ट्रॅक्टर ट्रॉली हटवण्यास पाठपुरवठ्याचे निर्देश, शेतकऱ्यांशी चर्चा सुरू ठेवणार. शेतकऱ्यांनी टोमॅटोचा लिलाव बंद पाडला, अल्पदरात व्यापारी खरेदी करत असल्याने संताप, करमाडमधील घटना. घरगुती बायोगॅस बांधण्याकडे लोकांचा कल, इंदापूर तालुक्यातील चित्र. जमिनीचा पोत सुधारण्याबरोबरच पिकाच्या उत्पादनातही वाढ. पंतप्रधानांच्या मेळावा परिसरात 22 तासांसाठी नो फ्लाईंग झोन, 4 विमानांचे उड्डाण रद्द, तर 22 ते 25 ऑगस्ट दरम्यान ड्रोनसह अन्य उड्डाणांवर बंदी. मनरेगातून 8,439 हेक्टरवर फळबाग लागवड, 60,000 हेक्टरवर लागवडीचे उद्दिष्ट. आंबा लागवडीकडे सर्वाधिक कल, फलोत्पादन संचालकांची माहिती. शेतकऱ्यांचा भाजीपाला पिकांकडे कल, निसर्गाने साथ दिल्यास व वातावरण उत्तम राहिल्यास कमी वेळेत मोठा लाभ. वयोश्रीच्या लाभासाठी वयोवृद्धांची मोठी फरफट, ग्रामीण रुग्णालयातील प्रकार रांगेत ताटकळत उभे, माहितीचा अभाव. वरुण राजाची कृपा, पावसाने गाठली सरासरी, अल्प कालावधीतच सरासरी पर्जन्यमानाच्या अधिक पाऊस, गतवर्षीपेक्षाही अधिक पावसाची नोंद. केसांना आलाय सोन्याचा भाव, किलोभराच्या बदल्यात ग्रॅमभर सोने. गळणारे केस सांभाळून ठेवण्याचे प्रमाण वाढले, दर्जानुसार दर ठरतो. शेतकऱ्यांना मोफत विजेचे ध्येय, मुख्यमंत्री शिंदे यांची ग्वाही. सौरग्राम मान्याची वाडीतील सौर ऊर्जीकरणाचे लोकार्पण, घरगुती ग्राहक व शेतकऱ्यांसाठी वरदान. आधी पिवळ्या अन आता हिरव्या मोझॅकने सोयाबीनला ग्रासले, फवारणी करूनही उपयोग होईना, शेतकऱ्यांचा पैसा जातोय वाया. नांदेड जिल्ह्यातील 2.5 लाख शेतकऱ्यांना 179 कोटींचा पीक विमा परतावा. सोयाबीनच्या भावाने शेतकऱ्यांमध्ये नाराजी, सध्या 3600 रुपये प्रति क्विंटल दर, MSP नवीन पिकाच्या आगमनानंतर. धरण क्षेत्रात पावसाची विश्रांती, खडकवासला साखळीत 97.12% साठा. लाडकी बहीण योजनेमुळे आर्थिक उलाढाल वाढली, हॉटेलसह वाहन चालकांना सुगीचे दिवस, झेरॉक्स चालकांचीही चांदी. हवामान खात्याचे अनेक अलर्ट, जिल्ह्यात पावसाची हुलकावणी, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर अंदाज शेतकऱ्यांच्या फायद्याचा ठरतोय.
गेल्या वर्षीचाच पीक विमा रखडला. राज्य सरकारकडून 1877 कोटींचे देणे, हजारो शेतकरी वंचित. सोयाबीनला सरकार हमीभाव मिळवून देणार, कृषी मंत्र्यांनी सांगितले 3 पर्याय. बार्शीला नुकसान भरपाई तर मोहोळला का नाही, शेतकऱ्यांचा सवाल. वर्षभरापासून येलो मोझॅक प्रादुर्भावाच्या मदतीपासून वंचित. पावसाने बाजरी सोयाबीनला दिलासा, मात्र मुगाला फटका. नगर तालुक्यातील स्थिती, बाजरी फुलोऱ्यात तर कांदा लागवडीला प्रारंभ. सामूहिक सोहळ्यात लग्न लावा, 20,000 मिळवा. विवाह संस्थांसह मागासवर्गीय दाम्पत्यांसाठी कन्यादान योजना. मळगाव परिसरात वादळाने ज्वारी, कापूस व मका आडवे. मेहनत वाया गेली, पंचनामा करण्याची शेतकऱ्यांची मागणी. बफर स्टॉकमधील कांदा बाजारात येणार, कांद्याचे दर पुन्हा कोसळण्याची भीती. ई पीक पाहणी अट रद्द करण्याचा निर्णय, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. सोयाबीन उत्पादकांना अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा, शेतकऱ्यांना दिलासा. पावसाचे धुमशान, वादळी तडाखा, 200 एकरवरचा ऊस झाला आडवा, लाखो रुपयांचे नुकसान. महागाव येथील असंख्य शेतकरी संकटात. शेतकऱ्यांचे प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी सुप्रीम समितीसमोर संबंधित मुद्दे मांडण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. लाडक्या बहिणींची शेती कामाकडे पाठ, शेतकरी चिंतेत. अमळनेरला 120 किलोमीटरवरून आणावे लागतायत मजूर. अतिवृष्टीने 3768 हेक्टरमधील पिकांचे नुकसान, अंतिम अहवाल सादर. नुकसान भरपाईसाठी 8 कोटी रुपयांची मागणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.